हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक एकाहत्तर ते एक्क्याऐंशी. कांक्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. कर्मफलाची इच्छा करणारे या लोकी देवतांची उपासना करतात, कारण मनुष्य लोकी कर्मापासून सिद्धी लवकर प्राप्त होते. मग नाना हेतु प्रकारे यथोचिते उपचारे मानिली देवतांतरे उपासिती. तेथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त. परी ते कर्मफळ निश्चित वोळखतू. वाचूनी देते घेते आणिक निभ्रांत नाही सम्यक. एथ कर्मची फळसूचक मनुष्यलोकी. जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचूनी आन न निपजे. का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. नातरी कडे या तळवटी जैसा आपुलाची बोलू किरीटी. पडिसादु होऊनी उठी निमित्त योगे. तैसा समस्ता या भजना मी साक्षीभूतु पै अर्जुना. एथ प्रतिफळे भावना आपुलाली. मग नाना प्रकारचे हेतू मनात धरून आपण मानलेल्या निरनिराळ्या देवतांची विधिपूर्वक उपासना करतात. अशा रीतीने जे जे त्यांच्या मनात असतं ते ते सगळं त्यांना प्राप्त होतं, पण ते केवळ त्यांच्याच कर्माचं फळ आहे हे तू निश्चयाने समज. कर्मा वाचून फल देणारं किंवा घेणारं दुसरं खात्रीने कोणीही नाही.
या मनुष्य लोकामध्ये फक्त कर्मच फल देणारं आहे. ज्याप्रमाणे शेतात जे पेरावं त्या वाचून तिथे दुसरं उत्पन्न होत नाही, किंवा आरशात जे पाहावं तेच त्यात दिसतं, किंवा अर्जुना, ज्याप्रमाणे डोंगराच्या पायथ्याशी आपणच बोललेला शब्द काही कारणाने प्रतिध्वनीचं रूप घेऊन तसाच उमटतो, त्याप्रमाणे अर्जुना, या सर्व उपासनांचा मी केवळ साक्षी आहे. इथे ज्याच्या त्याच्या भावनेला अनुसरून फलाची प्राप्ती होते. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. गुणकर्मानुसार मी चार वर्णांचे लोक निर्माण केले. ह्या कर्माचा जरी मी कर्ता आहे तरी परमार्थतः मी अकर्ता आणि अव्यय आहे असं जाण. आता याची परी जाण, चारी आहे ती हे वर्ण, सृजिले म्या गुण कर्मभागे. जे प्रकृतीचेनि आधारे, गुणाचेनि व्यभिचारे, कर्मे तदनुसारे विवंचिली. एथ एकची हे धनुष्यपाणी, परी जाहले गा चहुवर्णी. ऐसी गुणकर्मी कडसणी केली सहजे. म्हणोनि आईके पार्था, हे वर्णभेद संस्था, मी करता नव्हे सर्वथा याची लागी. आता याचप्रमाणे तू असं लक्षात घे की हे ब्राह्मणादी जे चार वर्ण आहेत ते मी गुण आणि कर्म यांच्या विभागांच्या अनुरोधाने उत्पन्न केले आहेत. कारण की निरनिराळे स्वभावधर्म आणि गुण यांच्या धोरणाने त्या चारी वर्णांच्या कर्मांची मी योजना केली आहे.
अर्जुना, हे सर्व लोक वस्तुतः एकच खरे, परंतु चार वर्णात त्यांची विभागणी झाली. याप्रमाणे ही निवड स्वभावतः गुणकर्मामुळे केलेली आहे. म्हणून अर्जुना ऐक, ही वर्णभेदाची व्यवस्था अशी असल्यामुळे तिचा कर्ता मी मुळीच नाही. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. कर्मे मला बद्ध करीत नाहीत. कर्मफलाविषयी माझी आसक्ती नाही. मला अशा प्रकारे म्हणजे मी अकर्ता आत्मरूप आहे असा जो जाणतो तो कर्मापासून बंधन पावत नाही. हे मजचिस्तव जाहले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. ही व्यवस्था माझ्यामुळेच रूढ झालेली आहे, परंतु ही मी केलेली नाही. अरे अर्जुना, हे ज्याने तत्वतः ओळखलं तो कर्मबंधनापासून मुक्त झाला. हरिओम.